नमस्कार, जय महाराष्ट्र. भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांकडून आता महत्त्वाच्या घडामोडी घडायला सुरुवात झालेली आहे. एकीकडे संपूर्ण शपथविधी होत असतानाच माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची देहबोली सर्व काही सांगून जात होती. यातच भारतीय जनता पक्षाला आता अजित पवार जवळचे वाटू लागलेले आहेत आणि मुख्यमंत्री ज्यांना बनवलं भारतीय जनता पक्षाने पक्ष फोडून, त्या शिंदेना मात्र आता धक्के बसायला सुरुवात झालेली आहे. नक्की घडलंय काय ते जाणून घेऊया. त्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून शेअर करा. मित्रांनो, या ठिकाणी शपथविधीचा कार्यक्रम पार पडला, बहुमतही मिळाले, मात्र इतक्या गडबडीमध्ये भारतीय जनता पक्षाने अनेक गोष्टी करून घेतलेल्या आहेत. निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर उद्धव ठाकरेंनी जास्त टीका केली नाही आणि देवेंद्र फडणवीसांनी सॉफ्ट कॉर्नर घेतलेला आहे. त्यातच भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते ठाकरेंसोबत पुन्हा एकदा जुळवून घेण्याची तयारी करत आहेत. अशातच शिंदे गटाला मात्र हा एक धक्का बसू शकतो. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी थेट याबाबतचं एक समीकरणही उलगडून सांगितलेलं आहे. यातच देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः उद्धव ठाकरेंना फोन केला, फोनवरती चर्चाही झाली, संवाद झाला. यातच उद्धव ठाकरे यांनी त्यांना मनापासून शुभेच्छाही दिल्या असं थेट देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे. इतका दिवस असलेला कटुता मात्र आता संपताना दिसत आहे. यापुढे भविष्यामध्ये शिंदे की ठाकरे भारतीय जनता पक्षाला आता कोण जवळ करायचं आहे तेच बघावं लागणार आहे, कारण की शिंदेंची गरज भारतीय जनता पक्षाला राहिली नसल्याचं सध्याच्या तरी वातावरणात दिसून येतंय. अजितदादांनी त्यांची जागा घेतलेली आहे, तर याचमुळे प्रचंड प्रमाणात नाराज shindegat आहे. ज्यावेळेस पक्ष फुटला, भाजपवरती विश्वास ठेवून या ठिकाणी आम्ही आलो, मात्र अजित पवारांना गरज नव्हती तरी सोबत घेतलं. मात्र देवेंद्र फडणवीस यांचं राजकीय समीकरण बघता पुन्हा एकदा मैत्रीचे दार ठाकरेंसाठी उघडलेले आहेत.